नमस्कार, मी कपिल, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. माझ्यासोबत आहे प्रीतम. प्रीतम, खूप खूप स्वागत तुझं.
Thank you so much.
खूप गोड दिसतेस तू आणि तुमचा ट्रेलर पण तसाच गोड झालाय.
Thank you. Absolutely.
तर मला एक विचारायचं आहे, आतापर्यंत ॲज अ जर्नलिस्ट मी खूप बातम्या फोडल्या, मग त्या पॉलिटिकल असतील, क्राईम असतील, एंटरटेनमेंटच्या असतील, पण तुम्ही ही सगळी मंडळी नेमकी कुठली बातमी फोडण्यासाठी एकत्र आलात?
<laughs> आम्ही सगळी मंडळीची बातमी फोडण्यासाठी एकत्र आलोय ती तुम्हाला एकोणीस सप्टेंबरला कळेल ना. आत्ताच मी सांगितलं बातमी काय.
पण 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 एक बातमी एक बातमी मला माझ्यापर्यंत आली ती अशी की ह्याच्या सगळ्या मंडळींना एकत्र क- आणण्याचं काम अं, विशाल गांधींसोबत तू केलंयस, ही बातमी खरी आहे ना?
येस, हो, ही बातमी खरी, हे अगदी खरी आहे. कारण सगळेच आपले फ्रेंड्स आहेत आणि सगळ्यांसोबतच माझं काम करायचं इतक्या दिवसापासूनच एक you know स्वप्न होतं, तो योगा घेतात आत्ता जुळून आले या सिनेमाच्या निमित्ताने आणि आम्ही सगळ्यांनी मिळून छान you know एक टीम बनवली आणि आता हे तुम्हाला दिसतीच आहे.
पण काय ह्या टीमचं नेमकं मिशन काय आहे? कारण खूप सारं कन्फ्युजन दिसतंय, खूप सारं लाफ्टर दिसतंय, इमोशन दिसतंय आणि ऑफकोर्स म्युझिक पण दिसतंय.
या
तर काय काय कोणत्या मिशनवर आहात तुम्ही सगळे?
ऍब्सोल्युटली. आम्ही सगळे <laughs> प्रेक्षकांना एंटरटेनमेंट देण्याचा प्रयत्न करतोय आणि सोबतच एक सुंदर मेसेज सुद्धा आयुष्याबद्दल देण्याचा प्रयत्न करतोय. जो अ, म्हणजे आता सी आता सिनेमामध्ये मोहन आगाशे सर एकीकडे आहेत आणि गौतमी पाटील सुद्धा आहे. सो हे हे जे ट्रान्झॅक्शन आहे ते खूप वेगळ्या लेवलचं आहे, जे कुठेच मला मला असं वाटतं आतापर्यंत बघायला नाही मिळालं. तर एवढंच आम्ही म्हणजे सांगायचंय की या सिनेमामध्ये भरपूर काही आहे. ही सिच्युएशनल ड्रामा कॉमेडी आहे. दोन सिच्युएशन्स एकाच वेळेस याच्यामध्ये घडतायत, एकाच वेळेस कॉमेडी घडते आणि एकाच वेळेस एक सुंदर मेसेज सुद्धा आयुष्याबद्दल दिला जातोय. तर ह्या सगळ्या दोन्ही गोष्टी डिरेक्टरने अतिशय सुंदर पद्धतीने जुळवून आणल्या आहेत. ते मी तुम्हाला आत्ता नाही सांगू शकत कारण आम्हाला अलाउडच नाही केले सांगायला.
हो हो.
या सो तुम्हाला एकोणीस सप्टेंबरला ते कळेल आणि मग तुम्ही थिएटरमध्ये गेलात तर you know cinema अजूनच हिट होईल, त्यासाठी आम्ही नाही सांगत आहे.
का सबसे कातील गौतमी पाटील असं आपण म्हणतो. तिचं गाणं पण आहे सखूबाई, गाणं चांगलं वाजतंय, पण तिला आता त्या टक्कर देण्यासाठी सबसे कातील प्रीतम असं म्हणावं लागेल का?
Yes
कारण जालीम सावकार गाणं पण तेवढंच चार्ट बस्टर ठरतंय.
yes yes absolutely. नाही, गौतमी छानच उत्तम डान्सर आहेच ती आणि मी सुद्धा छान प्रयत्न केलाय जालीम सावकार या सॉन्ग मधून you know एक माझी वेगळी अ, छटा प्रेक्षकांना दाखवण्याची, कारण मी आतापर्यंत फक्त अ, म्हणजे आर्टिकल जॉ म्हणजे थ- थ- हा म्हणजे आर्टिकल जॉनरचाच सिनेमा केले ज्याच्यामध्ये आर्ट जास्त आहे.
हो. आर्ट आर्ट
पण हा जो एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी खरंच खूप वेगळा होता, कारण इतकं बोल्ड गाणं मी you know कधी अ, हे केलं नव्हतं जे मी आता या सिनेमामधून प्रेक्षकांना देण्याचा प्रयत्न केलाय. आणि स्पेशली सांगायला आवडेल की जालिम जालिम सावकार हे सॉन्ग सुनिधी चौहान मॅमने गायलेलं आहे आणि आता गणपतीमध्ये खूप छान रिस्पॉन्स मिळाला आहे ऑडियन्सचा, म्हणजे लोकांनी डीजे वरती तर म्हणजे
तुझ्या तुझ्यापर्यंत काय रिॲक्शन आलाय?
सगळ्यांना आवडलं आणि मी इतकी वेगळी दिसली ना सगळ्यांना त्याचं आहे की अरे तू ये भी कर सकते, म्हणजे असं आहे, तू तू अशी इतके दिवस का नाही केलंस? मला सगळ्यांनी असं विचारलं की तू आतापर्यंत का शांत राहिली होतीस? म्हटलं पण आता I think तो एक योग यावा लागतो ना तुम्हाला काय, तर ते मला आत्ता कुठेतरी ती स्क्रीन शेअर करायला मिळाली आणि मी ते केलं.
हो हो हो. आणि सगळ्यात महत्वाचा, जर तुझा आतापर्यंतचा आलेख बघितला तर तू सगळे ऑफबीट सिनेमे केले आहेत.
येस.
चाकोरी वाये सिनेमे केलेस.
येस.
हा तुझ्यासाठी first and out and out entertaining commercial masala film I think तुझी फर्स्ट पहिलीच आहे आणि त्यात तुला सगळंच करायला मिळतंय. त्यात तू ॲटम नंबर पण केलंयस. ॲज अन आर्टिस्ट ही खूप मोठी गोष्ट आहे.
Absolutely yes. Me I feel really blessed की मला इतके छान कलाकारांसोबत काम करायला मिळालंच आणि सोबत ॲटम सॉन्ग आम्ही जे केलं ते सिनेमाची आणि स्क्रिप्टची गरज होती. तिथूनच खरा सिनेमा सुरुवात होतो. त्याच बारमध्ये ती सुपारी दिली जाते आणि तिथून सगळ्या घटना घडत जातात. तर त्याच्यामुळे हे ती गरज होती आणि त्याच्यावरती छान म्हणजे मी प्रॅक्टिसही केली आणि त्या सगळ्या गोष्टी घडून आल्या आणि जालीम सावकार आता तुमच्या समोर आहे.
क्या बात आहे. चल, thank you, thank you so much. आम्ही एकोणीस तारखेची वाट बघू, नेमकी कुठली बातमी तुम्ही लोक फोडणार आहात. नावाला पण आता खूप खूप म्हणजे क्युरियोसिटी झाली आहे.
Yes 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 yes.
So wish you all the best आणि thank you, thank you so much.
Thank you so much. Thank you so much. Thank you Planet Marathi.